नमस्कार मित्रांनो, मी आहे शेख समीर. info marathi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. चला तर मित्र, सुरू करूया आजच्या या व्हिडिओला. तर आजचा टॉपिक आहे आपल्या बांधकाम कामगार मित्रांसाठी. तर मित्र हो, बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाकडून नोंदीत बांधकाम कामगारांना अत्यावश्यक वस्तू देण्याचा निर्णय हे 18 जून रोजी घेण्यात आलेला आहे आणि त्याचा GR सुद्धा निघालेला आहे. GR हे पुढीलप्रमाणे आहे. योजनेच्या अटी शर्ती. मंडळाकडील नोंदीत सक्रिय बांधकाम कामगार हे या योजनेचा लाभ घेण्यास पात्र राहील. मंडळांतर्गत बांधकाम कामगारांना पुरावयाचा अत्यावश्यक वस्तू संचामध्ये खालील वस्तूंचा समावेश आहे. एक पत्र्याची पेटी, प्लास्टिक चटई, त्यानंतर धान्य साठवण कोठी 25 किलोग्राम, त्यानंतर धान्य साठवण कोठी 22 किलो, बेडशीट, त्यानंतर चादर, त्यानंतर ब्लँकेट, साखर ठेवण्याचा डब्बा, त्यानंतर चहा ठेवण्यासाठी डब्बा, त्यानंतर वॉटर प्युरिफायर हे वस्तू या संचामध्ये देण्यात येणार आहे. तर मित्र हो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? जर आवडला असेल तर नक्की शेअर करा तुमच्या बांधकाम कामगार मित्रांना आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवनवीन अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.